thank yeah. you महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक सर्वांचे चरणी प्रणाम केल्यानंतर मंचावर उपस्थित माझ्या शिवसेना धनुष्यबाण या पक्षाचे सर्व नेते त्याचबरोबर उपस्थित सर्व नगरसेवक समोर उपस्थित सर्व बंधू भगिनी युवा मित्रांनो कार्यकर्त्यांनो मतदातांनो मागील पंधरा दिवसापासून आपण सतत रात्र दिवस मेहनत करत आहोत उद्या त्या मेहनतीसाठी जे आपण काम केलं आहे ते आपलं काम ई मशीन एम मशीनमध्ये बंद होणार आणि परवा त्याचा निर्णय आपल्याला मिळणार आहे मी जास्त वेळ घेणार नाही रॅली काढून सगळे थकलेले आहे फक्त एवढं सांगू इच्छितो की मागील चौदा दिवसातील एकंदरीत सर्व निवडणुकीचं वातावरण पाहता आज जसं मी मागे सांगितलं होतं की धावण्याच्या स्पर्धेमध्ये एक धावत सर्वप्रथम मागे राहतो आणि शेवटी तो सर्वात पुढे निघून जातो आणि विजयी होतो तशाच प्रकारची एक आज परिस्थिती आहे आज संपूर्ण पुसद शहरातील जनता शिवसेना धनुष्यबान माननीय एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री ज्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली त्यांच्या के या पक्षासोबत आहे आपल्या या सर्व कार्यकर्त्यांसोबत या सर्व नगरसेवकांसोबत आहे मी आपल्या शहराच्या ला लेआउट जे आहे इटावर त्याच्या शेवटच्या घरी सप्तगिरी नगरच्या शेवटच्या घरी महावीर वाडाच्या शेवटच्या घरी महावीर वाड्याच्या मागे भाटंबा रोडवर ज्या शेतात आपले मतदान आहे तिथपर्यंत इकडं अखोर अखेर मारुतीपर्यंत आणि तेलगू वसाहतपासून सगळं संपूर्ण पुसदच्या प्रत्येक घरी जाऊन आलो आणि मतदानदाताचा प्रतिसाद पाहिला मतदाता हा परिवर्तनाच्या मनात आहे उसदमध्ये आम्हाला परिवर्तन पाहिजे एकच त्यांचं घोषवाक्य आहे आणि परिवर्तन करण्यासाठी त्यांना घडी नको त्यांना कमंड नको त्यांना पंजा नको परिवर्तनासाठी त्यांनी सांगितलं की आमच्या समोर आता फक्त एकच पक्ष आहे शिवसेना धनुष्यबाण माननीय एकनाथरावजी शिंदे यांची शिवसेना आम्हाला पाहिजे माझ्या सुद्धा नगरसेवकांनो आणि कार्यकर्त्यांनो आपण या निवडणुकीत शंभर मुद्द्याचा एक घोषणापत्र दिलाय आहे वचननामा दिला आहे आपल्यावर फार मोठी जबाबदारी आहे आपण प्रत्येक मतदाताच्या घरी गेल्यानंतर आपण आश्वासन दिलेलं आहे की आम्हाला जर संधी मिळाली तर आम्ही काम निश्चित करणार मी आपल्या सर्वांना विनंती करतो कि त्या घोषणापत्राला लक्षात ठेवा आपल्याला आज आणि आत्ता इथून चोवीस तास आणि पुढचे चोवीस तास असे एकूण अठ्ठेचाळीस तास अत्यंत महत्त्वाचे आहेत आपली ही लढाई शेवटच्या टप्प्यात आहे विजय आपल्यापासून फक्त एका पावलावर आहे पण विजय एका पावलावर आहे म्हणून कोणीही अहंकारात येऊ नका इथून गेल्यानंतर चोवीस आणि चोवीस अठ्ठेचाळीस तास एक मिनिट एक सेकंद वाया घालू नका परत सर्व मतदातांकडे जा परत सर्व आई बहीण गरीब मोठा सगळ्यांकडे जा सगळ्या मतदातांना धावून ईव्हीएम मशीन घेऊन त्यांना समजावून सांगा की उद्या तुम्ही मतदान केंद्रावर निवडणुकीला के गेल्यानंतर तिथं दोन मशीन राहणार आहे एका मशीनवर नगराध्यक्षाची उमेदवार राहणार आहेत आणि दुसऱ्या मशीनवर नगरसेवकांची उमेदवार राहणार आहेत नगराध्यक्षाच्या मशीनवरील दोन नंबरवरील शिवसेनेचा धनुष्यबाण या निशाने समोरील बटन धावत आहे आणि दुसऱ्या मशीन समोरील आणि भ वर्गातील आपले जे नगरसेवक हो आहेत त्यांच्या समोरील धनुष्यबाण हा बटन दाबायचा आहे तुम्ही एकही घर एकही मतदाता जर त्याला समजवण्यामध्ये चुकले तर तुमची हार निश्चित एवढं लक्षात घ्या इथून गेल्यानंतर प्रत्येक मतदाताला समजून सांगा धनुष्यमान कुठे आहे धनुजमान कोणत्या मशीनवर कसा आहे आणि तुम्हाला तीन मतं द्यायची आहे पूर्ण चौदा प्रभागामध्ये मतदातांना तीन मतं द्यायची आहे आणि प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मतदातांना चार मतं द्यायची आहेत तर प्रभाग क्रमांक चारच्या सर्व कार्यकर्त्यांनी नेत्यांनी सर्व मतदात्याला समजून सांगा की तुम्हाला चार मतं द्यायची आहेत आणि इतर चौदा प्रभागामध्ये तीन तीन मतं द्यायची आहेत त्या तीन मतामध्ये एक नगराध्यक्षाचा मत राहणार आहे आणि दोन नगरसेवकाच्या अशा प्रकारे जिथे धनुष्यबाण दिसेल ते धनुष्यबाण पाहून विचारून कोणाच्या ना लक्षात नाही आला तर मतदानाच्या केंद्र अधिकाऱ्याला विचारा नगराध्यक्षाची मशीन कोणती आहे नगरसेवकाची मशीन कोणती आहे विचारून मग मतदान करा हे सर्व मतदाताला समजावून सांगा आता यावेळेस जास्त बोलण्याची आवश्यकता नाही आहे आपण पाहत आहोत बाकी सगळे पक्ष हे मागे पडलेले आहेत त्यांच्या हातसात खूप भांडण सुरू आहे भारतीय जनता पार्टीचे नव्वद टक्के मतदा आपलं काम करत आहेत घडीचे सत्तर टक्के मतदा आपलं काम करत आहेत महाविकास आघाडीचे नव्वद टक्के कार्यकर्ते आपला काम करत आहेत सगळीकडून आपण तर काम करत आहोत पण सगळे पक्षाचे कार्यकर्ते नेते आपलं काम करत आहेत जनता आपल्या सोबत आहे फक्त शेवटच्या अठ्ठेचाळीस तास सर्वांचे जे है। जे आशीर्वाद आहे आहे सहकार त्याला मतदानात रूपांतरित करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे तरी इथून निघाल्यानंतर सर्वांनी सतत प्रयत्न करायचा आहे या ठिकाणी मी आज परत एक नवीन घोषणा करत आहे ती घोषणा प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक आई बहिणीपर्यंत पोचवा आपली निवडणूक उद्या संपल्याबरोबर आपण हारो की जिंको आपण माननीय एकनाथरावजी शिंदे आणि महाराष्ट्र सरकारला विनंती करणार आहोत की आमची जी लाडकी बहीण योजना आहे त्याला आज तुम्ही पंधराशे रुपये देता परंतु आम्ही तुम्हाला हात जोडतो की त्यांची ती जे निधी आहे ते तीन हजार करावी आणि ह्या मागणीसाठी आम्ही प्रयत्न करून तुम्हाला तीन हजार रुपये मिळवून देऊ असं देव, सगळ्यांना सांगा त्यामुळे ही योजना प्रत्येक घरी पोचवा प्रत्येक आई बहिणीला सांगा की आम्ही ही निवडणूक संपल्यानंतर हारो की जिंको त्याची आम्हाला चिंता नाही परंतु माझ्या सगळ्या लाडक्या आई बहिणीला यापुढे तीन हजार रुपये मला भेटला पाहिजे यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आणि मिळवून देणार धन्यवाद जय भीम जय शिवराया जय श्रीराम चला